नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येडं लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मंजिरी मात्र गायब झालेली असते, त्यामुळे जय आता खूपच रागात असतो आणि तो आता जीजी अक्काला प्रश्न विचारू लागतो. तेव्हा मात्र जीजी अक्का त्याला उत्तर देते, जे काही असेल ते मला माहीत नाही. तर तेव्हा शशिकलालाही फारच विचित्र वाटत असतं. इकडे जीजी अक्का म्हणू लागते, लग्न करायच्या वेळेस काय मला विचारलं होतं का? मग आता मला कशाला जाब विचारतो आहे रे तू? आणि जर मला विचारलं जरी असतं ना तर तेव्हा मी लग्नालाच परवानगी दिली नसती. इकडे मात्र आता जय म्हणतो की मला बाकीचं माहिती नाही, हे सगळे तुमचे नाटकं आता मला माहिती नाही. दीपक जा रे, जिथं कुठे ती मंजिरी असेल ना तिला आत्ताच्या आत्ता इथे आण, माझ्यासमोर शोधून आणायचं तिला, असं मात्र आता जय चिडूनच सांगतो. त्यानंतर मात्र आता सांगितल्याप्रमाणे दीपक तिथून निघून जातो, परंतु इकडं जीजी अक्काला आता टेन्शन येतं. तर इकडे आता निकी म्हणू लागते की काय गुरुजी तुम्ही का बसला आहात असं इथे? ती गेली आहे पळून, आम्ही दोघं तर इथेच आहे ना, आमचा राया कुठं जाणार नाही, त्यामुळे तुम्ही आता लग्नाला सुरुवात करा आणि आमचं लग्न हे मुहूर्तावरच झालं पाहिजे. तेव्हा मात्र आता जी अक्काला टेन्शन येतं की एवढं करूनही रायाचं लग्न लागलं तर कसं होणार. परंतु आता निकी मात्र खूप खुश असते. पुढे आता जीजी अक्का लगेचच म्हणू लागते, नाही ह गुरुजी, इथे माझी मुलगी सापडेपर्यंत अजिबात लग्न लावायचं नाही. तेव्हा मात्र आता निकी म्हणते, तुमच्या मुलीशी आमचा काय संबंध, ती पळून गेलेली आहे, त्यामुळे आमचं लग्न थांबणार नाही आणि ते मुहूर्तावरच होईल. इकडे मात्र आता तिथे असलेल्या सगळ्यांना टेन्शन येतं, परंतु राया मात्र काहीच बोलत नसतो. तेव्हा आता राया जीजी अक्काकडे बघतो, तेव्हा जीजी अक्का त्याला मान डोलवते की हे लग्न करू नको, थांबव म्हणून. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता निकी सांगत असते, राया तू सांग आपलं लग्न लावायला. तर तेवढ्यातच मात्र आता राया निकीला मंगळसूत्र घालणार, इतक्यातच मंजिरी तिथे थांब राया म्हणून ओरडते. तर तेव्हा ती सांगते की मला कळलं आहे आणि मी माझा गुन्हाही कबूल केलेला आहे, त्यामुळे आता तुला हिच्या गळ्यात मंगळसूत्र घालण्याची काही गरज नाही. तेव्हा मात्र राया उठूनच उभा राहतो आणि निकीच्या गळ्यात मंगळसूत्र घालत नाही. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.